सापानेच केली सापाची शिकार. बाळे येथील तोडकरी वस्तीत काल सकाळी साडेसहाच्या दरम्यान शैलेश कटके यांच्या घरात बाथरूममध्ये एक साप निदर्शनास आला. एक कवड्या प्रजातीचा बिनविषारी साप साधारण अडीच फूट लांबीचा आपल्या भक्ष्याच्या शोधात खिडकीमध्ये बसला होता. अचानक जाळीमधून अजून एक दुसरा साप निदर्शनास आला. तो साप मन्यार प्रजातीचा अत्यंत विषारी, साधारण तीन फूट लांबीचा होता. कवडा प्रजातीचा साप हा पालीच्या शोधात खिडकीपर्यंत पोहोचला होता आणि मन्यार साप कवड्या सापाला आपलं भक्ष्य करण्यासाठी खिडकीपर्यंत पोहोचला. कवड्या साप पालीला आपलं भक्ष्य करण्याच्या अगोदरच मन्यार सापाने त्याच्यावर झडप घातली. मन्यार सापाने त्या कवड्या सापाच्या पोटाला कडकडून पकडले. त्या मन्यार सापाची पकड एवढी घट्ट होती की कवड्या सापाला जरासुद्धा हलता येत नव्हते. हळूहळू तो मन्यार साप त्या कवड्या सापाच्या तोंडापासून खाण्यास सुरुवात केली. एखादा साप जर आपले भक्ष्य खात असेल तर त्यात व्यत्यय आणणे चुकीचे आहे. साधारण दीड तासात त्या मन्यार सापाने कवड्या सापाला गिळंकृत केले. मन्यार सर्पाने अनेक वेळा कवड्या सर्पास भक्ष्य केल्याचे समोर आले आहे. यामुळे कवड्या साप हा मन्यार सापाचे आवडते खाद्य असल्याची माहिती सर्पमित्र भीमसेन लोकरे यांनी दिली. हा दुर्मिळ व्हिडिओ डब्ल्यू सी एस चे लेखन भोगे, सुरेश क्षीरसागर, संतोष धाकपाडे यांनी आपल्या मोबाईलमध्ये टिपलेले आहे.